गरजेचे आहे आणि त्या हेतूनेच मी या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, आपण नेहमीच आदिवासी संस्कृती आपल्या बोलीभाषेतून, आपल्या व्हिडिओमार्फत किंवा आपल्या गाण्यांमधून आपण प्रदर्शित करण्याचा प्रयत्न करतो. संस्कृती टिकवण्यासाठी आपला नेहमीच अट्टहास असतो आणि आजसुद्धा आपण ज्या काही कलाकारीतून जेवढं आपल्याला लोकांपर्यंत पोचवता येईल ते आपण करण्याचा प्रयत्न करतो. दरम्यान सध्याचा जे धर्मांतराचा विषय आहे, माझ्या नजरेत माझे 2-4 वर्षापूर्वी बरेचसे कलाकार होते जे माझ्यासोबत काम करायचे, आपल्या यूट्यूब क्षेत्रात काम करायचे आणि तेच मित्र आता मला भेटतात ज्यांनी आता धर्मांतर केलेलं आहे. तर त्यांना मी विचारतो की सध्या तुम्ही का दिसत नाहीत किंवा सध्या काम का करत नाहीत? ते बोलतात, आम्ही आता ख्रिश्चन झालो किंवा ख्रिस्ती बैठकी करतो म्हणून आम्ही हे गाणी किंवा व्हिडिओ शॉर्ट फिल्मसाठी आम्ही वेळ देत नाहीत. म्हणजे माणसाची मानसिक गुलामी किती झालेली आहे याचं उत्तम उदाहरण इथे दिसतं. म्हणजे आवाज कसा काय येतोय? जवळ आहे त्याच्यामुळे का? तर त्या कला म्हणजे माणसाची मानसिक गुलामी जी डोक्यातून झालेली आहे, ते कलेच्या क्षेत्रात सुद्धा त्यांना धर्म दिसतो किंवा त्यांचा त्यांना पंथ दिसतो, हे आपल्या समाजाची शोकांतिका असेल. मित्रांनो, नेहमीच आपण आपल्या प्रत्येक कलाकाराला मोठ्या स्टेजवर, मोठ्या पडद्यावर बघण्याचा आपण प्रयत्न करतो. पण जर असे धर्मपंथ जर घुसखोरी करून आपल्या कलेला कुठेतरी म्हणजे जमिनी असतील किंवा प्रोजेक्ट जे काही चालू असतील, ह्याचा तर पुढे प्रत्येक घराला, प्रत्येक माणसाला धोका आहेच. परंतु कला क्षेत्रातून पुढे येणारे जे कलाकार असतील पुढे जाऊन, आदिवासी समाज आज कुठेतरी गेल्या 2-5 वर्षापासून इतर जिल्ह्यांमध्ये त्यांचं नावलौकिक जे झालेलं आहे, एक ओळख, वेगळी ओळख निर्माण झालेली आहे, ते सुद्धा त्याच्यावर सुद्धा त्याचा वाईट परिणाम पडतो आणि खरंच ही लाजिरवाणी गोष्ट असेल. मित्रांनो, माझं प्रत्येकाला आवाहन असेल, प्रत्येक समाज बांधवाला माझं आवाहन असेल की अशा आंदोलनांसाठी, मोर्चांसाठी आणि हक्कासाठी नेहमीच पुढाकार घ्या. आणि खास करून यूट्यूब कलाकारांना विनंती असेल की आपण जे गाण्यांमधून काही खऱ्या खोट्या गोष्टी दाखवतो, म्हणजे चांगल्या गोष्टी दिसतातच, परंतु बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत. एक त्याच्यातलं उदाहरण आहे, तारपावाल्या तारपा वाजव आणि तारप्याच्या तालावर गरबा नाचव. ही लाईन जर तुम्ही थोडीशी अभ्यासली तर त्याच्यात त्या गाण्यांमधून असं दिसतं का तारप्यावर कोणता माणूस गरबा नाचलाय का? बरोबर. तर अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत, ज्या गाण्यांपासून एक कलाकार समाजाचा आरसा आहे आणि तो काय दाखवतो ह्या पुढील पिढीवर त्याचा प्रभाव पडणार आहे. चांगल्या गोष्टी दाखवल्या तर चांगलंच होणार आहे, वाईट दाखवलं तर ते वाईट लोक आत्मसात करतील. म्हणून कलाकारांनी ह्यासाठी पुढाकार घ्यावा आणि आपण सर्व समाज बांधव नेहमीच एकत्र येऊन लढा द्यायला पाहिजे. जोहार, धन्यवाद.